तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते आहे. शेतकरी बांधवांनी या सव्वीस जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. स सव्वीस जिल्ह्यांची यादीसुद्धा सरसकट जाहीर करण्यात सुद्धा आलेली आहे आणि या सव्वीस जिल्ह्यांची अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीक किती नुकसान भरपाई परत कोणत्या पिकांना मिळणार आहे हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि त्याबरोबरच शेतकरी अपात्र, किती शेतकरी अपात्र आहेत, किती शेतकरी पात्र आहेत, सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहणार पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत अनेक भागात झालेल्या दुष्काळासह इतर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे व मालमत्तेचे प्रचंड नुकसान झाले होते. या नुकसानाची भरपाई म्हणून बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत वाटप करण्यासाठी शासनाने एकूण आपल्याला अकरा लाख दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला होता. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला. शासनाकडून दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शुद्धीपत्रकानुसार सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीच्या भरपाईची भरपाईसाठी मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. या निधीतून राज्यातील विविध जिल्ह्यातील महसूल मंडळामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत वाटप केली जाणार आहे. नुकसान भरपाईच्या वाढीव निधीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा. सुरुवातीला सुरुवातीला शासनाने सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नुकसानीसाठी आपल्याला दहा कोटी शे सहा लाख चौसष्ट हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला होता. रक्कम लक्षात घेता शासनाने शुद्धीपत्रिकाद्वारे हा निधी वाढवून वाढवून अकरा कोटी दोन लाख एकोणचाळीस हजार इतका केला आहे. या वाढीव निधीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि महत्त्वाच्या शेती पिकांचे प्राधान्य या निधीतून पीक विमा योजनेअंतर्गत शेती पिकांच्या नुकसानीसाठी प्राधान्याने निधी वाटप केला जाणार आहे. महाराष्ट्र राज्यात आपल्याला सर्वाधिक क्षेत्र असलेला भात, कापूस आणि सोयाबीन यासारख्या महत्त्वाच्या पिकांची शासनाच्या या मोठ्या निर्णयामुळे सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा होईल. यामुळे अनेक शेतकऱ्यांना यांच्या अडचणीतून बाहेर पडण्यास मदत होणार आहे. परिणामकारक शेती पुनर्वसन शासनाने निधी वाटपाबरोबरच दुष्काळ व नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा समतोल आराखडा तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यामध्ये भूगर्भातील पाण्याचे पुनर्भ पुनर्भरण, शेतजमिनीची सुपीकता वाढवणे, नवीन शेती तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी बाबींमध्ये भर देण्यात येणार आहे. अशा परिणामकारक पुनर्वसन भविष्यात नैसर्गिक आपत्तीचा फटका कमी होईल अशी शक्यता आहे. शासनाच्या उदार निर्णय स्वागतार्ह आपल्या शासनाचा या निर्णयामुळे स्वागत शेतकरी संघटनांनी केले आहे. यामुळे अनेक शेतकरी कुटुंबांना त्यांच्या अडचणीतून मार्ग काढता येणार असल्याची प्रतिक्रिया आणि त्यांनी व्यक्त केली आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानाचे मोठ्या प्रमाणावर भरपाई देण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. सरकारी शासनाने दोन हजार वीस ते बावीस या कालावधीत झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना झालेल्या मोठ्या प्रमाणावरील नुकसानाची भरपाई करण्यासाठी एकूण अकरा कोटी दोन लाख एकोणचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात करून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा दिला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया पण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.